चला तर मंडळी, आज आपण मार्केट स्टाईलमध्ये बिस्किट बनवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी सामानामध्ये. जे नॉर्मल आपल्या घरामध्ये राहतात तेच सामानापासून आपण एकदम खस्ता इथे बिस्किट बनवून तयार करू. खायलाही खूप टेस्टी लागतात आणि इथे आपण एक महिन्यापर्यंत याला स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतो. अशाच पद्धतीचा आपण एकदम खस्ता इथे आजचे बिस्किट तयार करू आणि एकदम परफेक्ट जसे मार्केटमधून आणतो ना बस तसेच. एंडपर्यंत पाहत राहा, नक्की तुम्हाला हे रेसिपी आवडेल खायलासुद्धा आणि बनवायलासुद्धा. नवीन असाल चॅनलवर माझ्या तर प्लीज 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 मला लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. जास्तीत जास्त तुमचा सपोर्ट हवा मला. तर चला आजची रेसिपी स्टार्ट करून घेऊ आपण. सर्वात आधी घ्यायची आहे इथे मोठीशी परात आणि त्याच्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला मेजरिंग परफेक्ट. इथं पाहू शकता तुम्ही मेजरिंग मी परफेक्ट दाखवेल. एक कप मैदा आणि एक कप सुजी परफेक्ट मेजरिंग आणि शंभर शंभर ग्रॅम आहे हे एका कपामध्ये किंवा एका वाटीमध्ये. तर मी सध्या इथे घेतलेले आहे एक कप सुजी आणि एक कप मैदा आणि हा घेतलेला आहे मी आपला नॉर्मल गव्हाचं पीठ. हे मेजरिंगसाठी मी एकच वाटी तुम्हाला दाखवत आहे, तर तुम्ही अशाच पद्धतीने घ्यायचं. तर तीन इथे झालेली आहे वाटी. आता आता हे वाटीचं माप कोणतंही घेऊ शकता तुम्ही. तर आता आपल्याला घ्यायचं इथे साखर, साखर वाटून घ्यायची आहे. आता त्याच कपाने आपण साखर घ्यायची. तर साखर आपण घ्यायची आहे अर्धा कप, म्हणजे फुल भरून घ्यायची नाही, थोडासा सपाट घ्यायचा. तर पाहू शकता तुम्ही बारीक इथं चाळून घ्यायची आणि याच्यामध्ये मिक्स करायची. आता साखरेची मेजरिंग ही आपल्याला इथे तीन कपासाठी परफेक्ट आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर जास्त टाकू शकता. कुठलीही सोप घालून घ्यायची, त्याच्यामुळं मस्त असा सेंट येतो. त्याच्यामध्ये विलायची वाटून घ्यायची, तीळ घालायचे याच्यामध्ये. एकदम बेकरी स्टाईलमध्ये बनवत आहे, त्याच्यामुळं अशाच पद्धतीने बनवा. आणि हे बेकिंग पावडर घ्यायचं आहे आपल्याला, बेकिंग सोडा यूज करायचा नाही. हे थोडासा एक चुटकी जरी घेतला तरी चालेल, एक चिमूटभर. आणि हे चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. आता इथं मोयनसाठी आपल्याला तूप घालायचं. आता तुपाचंही मेजरिंग कसं करायचं, मी इथे तापून घेतलेलं आहे, थंड केलेलं आहे, चार टीस्पून आहे. तर वाटीमध्ये दाखवते मी, ज्याने सर्व मेजरिंग केलं तोच. तर पाहू शकता तुम्ही इथे चार इथे टीस्पून घेतलेलं आहे तूप. तर आता आपल्याला मोयनसाठी खस्ता बनवायसाठी तुपाचाच वापर करायचा आहे. ऑइल वगैरे घातलं तर एवढा खस्ता बनणार नाही, त्याच्यामुळे आपण तुपाचाच वापर करायचा. जर इथं वनस्पती घी जरी वापरलं तरी चालेल, म्हणजे डालडा. चांगलं मळून मळून घ्यायचं, इथे चांगलं एकजीव करून घ्यायचं. मुठ्ठी बांधली नाही तरी चालेल, पण परफेक्ट इथं सर्व पिठाला आपल्याला इथं तूप घासून घ्यायचं आहे. फिरून फिरून मस्त असा मोयन तर तयार होतो, पाहू शकता तुम्ही. आता पाणी घालायचं, घट्ट गोळा तयार करायचा. एकदम पाणी घातलं की पातळ होण्याची शक्यता राहते, त्याच्यामुळे थोडं थोडंच घालायचं आणि परफेक्ट गोळा तयार होतो, बघू शकता तुम्ही. आता सुजी आहे त्याच्यामुळे आपल्याला दोन तीन मिनटं द्यावं लागतात, मस्त फुलून जाते. आणि एवढं पाणी जर असलं की शोषून घेतो. तर मी इथे बघितलं की मस्त माझा सेट झालेला आहे.
पाहू शकता तुम्ही, आणि एकदम घट्ट गोळा झालेला आहे. आता या आवडीनुसार मोठे छोटे बिस्किट करायचे असले तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं गोळा घेऊ शकता. मी छोटे छोटे गोळे घेणार आहे आणि इथं डिझाईनसुद्धा बनवायची आहे, त्याच्यामुळं आपल्याला जास्त मोठाही नाही जास्त पातळही नको, मीडियम साईजचा, जसे आपण गुलाबजामुन बनवतो बस तशाच पद्धतीचे. तर सर्व गोळे तयार झालेली आहे. आता एक गोळा घ्यायचा आपल्याला, हाताने दाबायचं, लाटायची काहीच गरज नाही इथं आपल्याला, एकदम परफेक्ट बनतात बिस्किट. हे गोल गोल फिरून घ्यायचं. आता बिस्किटचा आपल्याला आकार द्यायचा. इथे नेहमीसारखे आपण बिस्किट वगैरे खातो बस तशाच पद्धतीचे आता आपल्याला इथं बिस्किट हवे. तर बघू शकता तुम्ही, मी इथं फक्त गोळा चपटा केला आणि याला आता शेप देत आहे. तुम्हाला इथे साईज दित दिसत असेल, जास्त थिकनेस याची मोठी नाही आणि जास्त इथेच लहानही नाही, पातळही नाही आहे. आपल्याला खस्ता करायची. आता तुतवी घ्यायची, अशी डिझाईन बनवायची. माझा हात थोडासा वर गेला त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नाही, मी तुम्हाला दुसरीसुद्धा बनवून दाखवणार. तर असा दाब करायचा तुतवीने किंवा तुम्ही इथे चम्मचने किंवा एखाद्या चाकूने सुद्धा इथे डिझाईन बनवू शकता. मस्त अशी जशी आपल्याला बिस्किट बनवता येतात तशाच पद्धतीची इथं बनतात. तर पाहू शकता, ही दुसरी मी दाखवते, तुम्हाला दिसली नाही त्याच्यामुळं. तर तुम्हाला जशी डिझाईन हवी तशी तुम्ही इथं बनवू शकता. मस्त इथं बिस्किटचा आकार द्यायचा. तुम्ही इथे राऊंड शेपमध्येही बिस्किट बनवू शकता किंवा इथे चौकट जसा बिस्किटचा शेप राहतो तसासुद्धा, तुम्हाला जसं आवडेल तुमच्या आवडीनुसार तसा. तर हा बघा, मी मस्त इथे चौकट केलेला आहे, तुम्हाला दिसत आहे. आणि हे तुतवी घ्यायची आणि त्याला थोडं हलकं हलकं दाबून घ्यायचं. डीपमध्येही दाबलं तरी काही हरकत नाही, चांगली अशी फुटून फुटून इथं डिझाईन दिसणार. तर बघा छान मस्त इथं डिझाईन आलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व आपल्याला इथे डिझाईन बनवून घ्यायची. लवकरात लवकर होतात, काहीच वेळ लागत नाही याला. पाहू शकता तुम्ही, खूप सारी इथं आपले बनवून तयार झाले आहे. थिकनेस पाहू शकता, जास्त मोठी नाही जास्त लहानही नाही. एका साईडला तेल गरम करायचं किंवा तूप गरम करायचं तर परफेक्ट ब बिस्किट इथं बनवून तयार होतात. तर चला, इथं मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे, चांगलं इथं गरम करायचं. जेव्हा आपण इथे बिस्किट टाकणार त्याच्या आधी आपल्याला लो गॅसवर इथे सुरूपासून तर एंडपर्यंत आता आपल्याला इथे काय करायचं आहे, लो गॅसवरच इथं कुक करायची आहे. त्याच्यामुळं आतपर्यंत मस्त खस्ता राहतात आणि जास्त कलरही डार्क होत नाही आणि खायलाही सुद्धा खूप टेस्टी लागतात. एकदम आपण मीडियम गॅसवर फुल गॅसवर जर इथं कुक केलं की लवकरात लवकर भाजून जातात, खायलाही टेस्टी लागत नाही आणि आतमध्ये कच्चं राहते. त्याच्यामुळं जरा थोडा वेळ लागला तरी चालेल, काहीच हरकत नाही, पण आपल्याला बिस्किट परफेक्ट बनवायचे आहे. आता तुम्हाला जर इथे ऑइलमध्ये फ्राय करायचे नसेल तर तुम्ही कोणत्याही एका प्लेटला ऑइल लावायचं आणि इथे एका कढईमध्ये पाणी घालायचं, त्याच्यामध्ये आपल्याला प्लेट ठेवायची, दहा ते बारा मिनटं कुक करायची कमी गॅसवरच आणि इथे मस्त बिस्किट तयार होतात, जसे तुम्हाला आवडेल तसेच.
तर हा बघा, पलटून अलटून इथे आपल्याला दोन ते तीन मिनटं लागतात, मस्त कुरकुरीत होतात, एकदम खस्ता. आणि इथे लाँग टाईम टिकवण्यासाठी आपल्याला हे परफेक्ट मेजरिंग ठेवायचे आहे. जर तुपाची क्वांटिटी जास्त झाली तर ऑइलमध्ये इथे वि विरघळण्याची शक्यता राहते किंवा साखरेची जास्त प्रमाण झालं तर ऑइलमध्ये जाताच विरघळतात. तर आपल्याला मेजरिंग परफेक्ट हवी. तर पाहू शकता तुम्ही मस्त इथे आपले बिस्किट जे आहे परफेक्ट इथं फ्राय झालेले आहे, एकदम कुरकुरीत कलर जसा बिस्किटचा असतो बस परफेक्ट तसाच कलर आपण इथं दिलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि कमी गॅसवरच आणि तीळ घातल्यामुळं तर एकदम चविष्ट लागतात हे. तर एकदम परफेक्ट आपण इथं बनवून तयार केलेली आहे एक बॅच. अशाच पद्धतीने बॅच टू बॅच अशाच पद्धतीने फ्राय करायचे. मी झूम करून दाखवते, जवळून दाखवते की परफेक्ट इथं आपले कुक झालेले आहे. डिझाईन पाहू शकता तुम्ही, दिसताच तुम्हाला असं वाटत असेल की मस्त खस्ता एकदम गरमागरम चार वाजताच्या चायसोबत किंवा मुलांना इकडून तिकडून आली की भूक लागतेच तर आपण हे देऊ शकतो. तसे दिवाळी दसऱ्याला जर बनवून ठेवले किंवा तसेही आपल्या घरी पाहुणे वगैरे आले तर आपण हे चायसोबत त्यांना देऊ शकतो. तर माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटत आहेत तर मला जास्तीत जास्त सपोर्ट करा, जास्तीत जास्त कमेंट आणि सबस्क्राईब करणं तर बिलकुल विसरू नका. तर हा आपली दुसरी बॅचसुद्धा परफेक्ट इथं सेक झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि बिस्किटची लेयर फुलतात, हे मस्त डबल होतात, त्याच्यामुळं जास्त आपल्याला इथं बेकिंग पावडर टाकायची नाही. तशी आपल्याला कुक करण्यासाठी बेकिंग पावडरचाच वापर करायचा, एकदम परफेक्ट बनतात, वेळही कमी लागते आणि खायला तर खूपच टेस्टी लागतात. कधीही एनी टाईम हे बनवून तुम्ही तयार करू शकता. तर अशाच पद्धतीने मी सर्व इथं फ्राय करून घेतलेले आहे बिस्किट. कलर पाहू शकता तुम्ही, सर्व बिस्किटाचा कलर एकसारखा इथं आला पाहिजेत, अशाच पद्धतीने बनवून बघायचं आणि एकदम टेस्टी लागतात. तर चला गॅस बंद करायचा, एक प्लेटमध्ये काढून घ्यायचे. गरमागरम बिस्किट आपले तयार झालेले आहे. तर हा बघा मस्त एकसारखे बिस्किट इथं तयार केलेले आहे आणि डिझाईन तुम्ही पाहू शकता. डिझाईन तुमच्या आवडीनुसार इथं तुम्ही बनवू शकता, एकदम परफेक्ट डिझाईन बनतात आणि खायलाही खूप टेस्टी, एकदम खस्ता. थोडेसे मी दुसऱ्या प्लेटमध्ये इथं काढून घेतलेले आहे आणि हे मी प्लेन ठेवलेले आहे. दुसऱ्या याच्यावर मी इथे पिट्टी साखर घातलेली आहे, त्याच्यामुळं मस्त मुलं खूप आवडीनं खातात. दुधासोबत तर खूप छान लागतात ही बिस्किट, एकदम हेल्दी बिस्किट आहे. घरामध्ये जे बिस्किट बनवतो ना आपण एकदम हेल्दी राहतात. जसे आपण मार्केटमध्ये पाहू शकत नाही की कशा पद्धतीनं बनवतात ते लोकं. तर मी तोडून दाखवते तुम्हाला, एकदम खस्ता पाहू शकता. जसेच आपल्याला तोडल्या जातात तसेच ज्यांना दातही नाही ते हे बिस्किट खाऊ शकतात. एकदम खस्ता बिस्किट, तोंडात टाकताच विरघळणारे हे बिस्किट बनवून तयार झालेले आहे.
खायलाही खूप टेस्टी, बनवायलाही खूप सोप्या पद्धतीची आहे. जसा तुम्हाला इथे डेकोरेट करायचा आहे तशा तुम्ही इथं डेकोरेट करू शकता. एकदम परफेक्ट डेकोरेट करायला तुम्हाला वेळ असेल तर करू शकता, ड्रायफ्रूट टाकू शकता, जसा तुम्हाला आवडत असेल बस तुमच्या आवडीनुसार इथं बनवून तुम्ही एन्जॉय करू शकता. तर तुम्ही आतमध्ये व वरच्या भागाला पाहू शकता, सर्व भाग एकसारखा इथे आपण फ्राय केलेला आहे. कुठं कच्चा नाही, कुठं पांढरा नाही, एकसारखा इथं बदामी कलर आलेला आहे. आहे ना एकदम सोपी रेसिपी. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. कमेंट करून नक्की कळवत जा. तर अशाच नवनवीन मंडळी रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.